एक वर्षापूर्वी त्याच्या वडिलांची हत्या झाली होती. आरोपी हा त्याच्या शेजारी राहत होता. 8 दिवसांपूर्वी तो जामिनावर आला होता. वडिलांचा खून केल्याची सल त्याच्या डोक्यात होती आणि यातूनच घडलं अमरावतीमधलं दुहेरी हत्याकांड. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. अमरावतीमधील तिवसा गावामध्ये डाखोरे कुटुंब आणि अवजाड कुटुंब हे शेजारी शेजारी राहत होते, परंतु यांच्यामध्ये काही वाद होते. हे वाद इतके विकोपाला गेले की एक वर्षापूर्वी amol dakhore यांच्याकडून अवजाड कुटुंबातील प्रमुखाची हत्या करण्यात आली. यामध्ये त्यांना जेलची अटक झाली आणि 8 दिवसांपूर्वीच ते जामिनावरती बाहेर आले होते. amol dakhore यांच्या घरती आनंदोत्सव सुरू होता, लक्ष्मीची पूजा सुरू होती. त्यांच्या शेजारी राहणारा रोशन अवजाड याच्या डोक्यात सल होती, याने आपल्या वडिलांची हत्या केली आहे आणि त्या माणसाला समोर बघून त्याच्या डोक्यामध्ये सनक भरली. तो 2 तारखेला त्यांच्या घरात घुसला आणि amol dakhore यांना शिवीगाळ करायला सुरुवात झाली. भांडणाचं रूपांतर वाढत गेलं. त्याने amol dakhore यांना बाहेर ओढत आणलं. amol dakhore याला घराच्या बाहेर ओढत आणल्यानंतर रोशन अवजाड याने सोबत आणलेला चाकू काढला आणि त्याच्या छातीमध्ये आणि पोटामध्ये वार करायला सुरुवात केली. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. सुशीला डाखोरे या त्याला वाचवायला आल्यानंतर त्याने त्यांच्या देखील छातीत आणि दुसरीकडे वार केले. त्यांच्या लहान मुलावर देखील रोशन अवजाड याने वार केले. यामध्ये सुशीला डाखोरे यांना दवाखान्यामध्ये दाखल केला असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचा लहान मुलगा देखील गंभीर जखमी झाला आहे. या सर्व घटना गावामध्ये दिवसाढवळ्या घडल्या होत्या, त्यामुळे पूर्ण गाव सुन्न झालं होतं. या सर्व घटनेनंतर रोशन अवजाड व त्याचा भाऊ या दोघांनी स्वतः पोलिसांमध्ये गेले आणि आपल्यासोबत आणलेलं हत्यार हे जमा केलं आणि वडिलांच्या झालेल्या खुनामुळं त्याने हा बदला घेतल्याचं त्याने पोलिसांसमोर कबूल केलं. अमरावती तिवसामध्ये घडलेल्या या दुहेरी हत्याकांडाने पूर्ण गाव सुन्न झालं आहे.